नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इथं मी पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये पालक टाकून घेते. आणि हा पालक मी शिजवून घेते एक पाच मिनटं. आज आपण बनवणार आहोत पालकची भाजी. आता पाच मिनटं मी पालक शिजवून घेते. तर पालक शिजून झालेला आहे. मी पालक वेगळा काढून घेते. आता इथे मी डाळी घेतलेले आहेत, मसूरची डाळ, तूर डाळ, शेंगदाणे आणि मुगाची डाळ. मी सर्व एकत्र करून घेते, कुकरला लावते. आता हे स्वच्छ धुवून घेते. आता मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते आणि पालक शिजवून घेतलेलं पाणी ते ओतणार आहे मी डाळीमध्ये. आणि आता ही डाळ मी शिजवून घेते. तर पातेलं मी गॅसवरती ठेवलंय, तेल ओतून घेते. जिरे टाकून घेते, ठेचलेला लसूण, आणि हे मसाले, हा घरचा मसाला, हळद, गरम मसाला आणि मिरची पावडर. आता याच्यामध्ये शिजवून घेतलेली डाळ आणि हा पालक मी मिक्सरला बारीक करून घेतला शिजवलेला, तो टाकून घेते. आता हे भांडं सर्व धुवून घेते.
सर्व मिक्स करून घेते. आता मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. अशा प्रकारे आपली पालकची भाजी तयार. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.